नमस्कार, माझे नाव आचल निलेश आसले, वर्ग सहावा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा शेखराजू. तर ऐका मित्रांनो, मी आज तुम्हाला कोरोना विषाणूविषयी एक एक पात्री नाटक दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. ही आजी तर मला कुठे दिसत नाही, हाक मारून बघते. आजी, आजी, अगं ए आजी. ती तर बेडरूममध्ये जाऊन बसली. काही दिवसापूर्वी मी हिला सोशल डिस्टन्सिंगचं महत्त्व पटवून दिलेलं, तिला ते पटलं बरं का. आता मी ते तुम्हालाही पटवते. तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे, कोरोना आलाय म्हणे जगात. कोरोना म्हणजेच कोविड नाईन्टीन, तो जगभर पसरलाय म्हणे. सगळे घाबरून बसले आहेत. पण मी सांगू का तुम्हाला, घाबरायची काहीही गरज नाही. जर आपण थोड्या गोष्टीचं पालन केलं तर कोरोना असाच पळून जाईल. तर मी तुम्हाला सांगते कोणत्या गोष्टीचं पालन करायचं. Number one, stay home stay safe, म्हणजेच घरात राहा, सुरक्षित राहा. आपल्या घरातील लहान मुलांची व आजी आजोबांची काळजी घ्या, त्यांना वेळेवर औषधं द्या. एकमेकांशी बोलताना बसताना सोशल डिस्टन्सिंग पाळा. नंबर टू, शक्यता बाहेर जाणे टाळा. जर तुम्हाला बाहेर जायचंच आहे तर मास्कचा वापर करा. नंबर नंबर थ्री, जर घरात कोणाला अच्छू सर्दी, खोकला किंवा ताप जाणवत असेल तर लगेच डॉक्टरांना कळवा. घरात आल्यानंतर सगळ्या वस्तू सॅनिटाईज करून घ्या. स्वच्छ आंघोळ करा. घातलेले कपडे धुवायला टाका. नंबर फोर, लॉकडाऊन असल्यामुळे आपल्या आजूबाजूच्या प्राण्याला काही खायला मिळत नाही. शक्य असेल तर आपल्या खिडकीत थोडे दाणे व थोडे पाणी ठेवा. नंबर फाईव्ह नंबर फाईव्ह आणि सर्वात महत्त्वाचं, सरकारने दिलेल्या गोष्टींचं अट्याक्षणी पालन करा. डॉक्टर, नर्सेस, पोलीस व सफाई कर्मचारी त्यांचे ऐका, त्यांचे आभार माना. तर ऐकाल ना? आणि घरातच थांबा आणि कोरोनाला हरवा. मी बरं माझ्या आजीला शोधते. आजी, आजी, बाय.